नमस्कार मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 18 जानेवारी 2025. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममधले बाजारभाव काय आहेत, तर चला बघूया. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे 4140 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 3850 रुपये प्रति क्विंटल. 9305 बीजवाई सोयाबीन असेल तर जास्तीत जास्त दर आहे 4800 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 4045 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची आवक आलेली आहे आज मार्केटमध्ये 4500 क्विंटलची. त्यानंतर चण्याचे बाजारभाव. चण्याला जास्तीत जास्त दर आहे 5400 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 4550 रुपये प्रति क्विंटल. चण्याची आवक आलेली आहे 40 क्विंटलची. त्यानंतर गव्हाला जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 2400 रुपये प्रति क्विंटल. गव्हाची आवक आली आहे 220 क्विंटलची. तुरीचे बाजारभाव. तुरीला जास्तीत जास्त दर आहे 7800 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 7500, 600, 700, 800 या रेंजमध्ये तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. तुरीची आवक आलेली आहे आज वाशिममध्ये 2200 क्विंटलची. हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.